सुस्वागतम, शुभ स्वागतम. तर आज आपण सार्वजनिक हळदी कुंकवाच्या निमित्ताने सगळ्या जणी जमलेलो आहोत आणि आपल्या ह्या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थिती दर्शवली, आपल्याला खूप आनंद आहे. आणि आता आम्ही ह्याचा एक वेगळा प्रकार म्हणून एक गेम घेतोय आणि याच्याबद्दल जे काय असेल ते आपणाला वैष्णवी Dhanji सांगतील.
तर गेम असा आहे, सोपा आहे. आपल्याला श्रीदेवी सगळ्यांना माहीत आहे. तर श्रीदेवीचं फेमस गाणं बिजली गिराने मैं हूँ आई, कहते हैं मुझको हवा हवाई. तर हवा हवाई हा शब्द नाहीये, तर प्रत्येकाने ऍक्शन करून डान्स करून ते गाणं म्हणत म्हणत यायचंय आणि त्यातली एक चिठ्ठी उचलायची आहे आणि त्यात जो शब्द असेल तो म्हणायचा आहे.
अरे बापरे.
आणि तो जसा शब्द असेल, भारदस्त असेल, चांगला असेल, जसा असेल तसं ऍक्शन करायची. आणि ह्या गेम मध्ये कोणीही कुठलाही शब्द मनावर घेऊ नये. हा फक्त गेम साठी, फन साठी आपण खेळतोय. तर थोडे खट्याळ आहेत शब्द, थोडे चांगले आहेत, जसे येतील तसे, पण माझ्या मानाने मी प्रयत्न केला की चांगले शब्द टाकायचे.
शूटिंग करते तू का वागते?
तर चालू करूया आपण सगळ्यांनी हा गेम.
बापरे देवा, आवाज काय आमचा.
बिजली गिराने मैं हूँ आई, कहते हैं मुझको.
लक्ष्मीबाई.
अरे वा,
अरे वा वा वा, पहिलाच पहिलाच एकदम लक्ष्मी लक्ष्मीचं आगमन झालेलं आहे.
लक्ष्मीबाई. कलेक्ट करून ठेव रे.
डान्स करत या.
गाणं म्हणा.
काय म्हणायचं?
बिजली गिरा मैं हूँ आई. इकडे इकडे इकडे.
हा, उचलू ना.
बिजली गिराने मैं हूँ आई, कहते हैं मुझको
हाय धष्टम पुष्टम बाई.
बाई.
आ हा, म्हणजे हे बरोबर आलेलं आहे की जे तुमचं या वयातलं सगळा वावर आहे तो धष्टम पुष्टमच आहे.
पुष्टम आहे.
वा वा वा, अभिनंदन. आता आपल्या
असा कोण आहे?
बिजली गिरा
नवीन सासूबाई येत आहे.
आला
कहते हैं मुझको हवा. सुंदर बाई.
अरे वा.
आ वा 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 वा. आई कहते है मुझे
मैं हूँ आई.
पाच मिनिटांनी जाऊया ना.
कहते हैं मुझको.
आ वा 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 वा. वहिनीला हवा हवाई आलाय म्हणजे वहिनी ओरिजिनल श्रीदेवी आहेत.
ते म्हणाले.
बिजली गिराने मैं हूँ आई.
खोडकर बाई.
आ हा हा हा, टाळ्या. मैं हूँ आई.
वाली बाई.
आ
मैं हूँ आई, मुझको है कहते मोठी बाई.
आ वा वा वा. रानी मैं हूँ आई, कहते हैं मुझको.
थांबा जरा.
महाराणी.
कह, कहते हैं मुझको महारानी.
बिजली गिराने मैं हूँ आई, कहते हैं मुझको.
वा. पण
कहते हैं मुझको सुसंस्कृत बाई.
अरे वा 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 वा.
मैं हूँ आई,
कहते हैं मुझको कुरकुरीत.
कसली बाई? वा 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 वा.
नाही, ते जात आहे ना तिला.
मैं हूँ आई, कहते हैं मुझको.
प्रेमळबाई.
आ, वा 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 वा
हा.
वा.
गृहलक्ष्मी.
अरे वा वा, छान.
वा वा वा. आने मैं हूँ आई, कहते हैं मुझको.
हुशारबाई.
वा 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 वा.
तसं.
हा.
आने मैं हूँ आई, कहते हैं मुझको.
हट्टी बाई.
आ! पूजा, तुझा हे असा गुणगान झालेला आहे ना हट्टी बाई, काय म्हणायचंय तुला? तू आहेस का हट्टी?
मी हट्टीच आहे.
आ.
गिराने मैं हूँ आई, कहते हैं मुझको स्टाइलिश बाई.
आ!
काय सुरू करा.
दोन मिनिटं बसा.
बिजली गिराने मैं हूँ आई, कहते हैं मुझको.
कहते हैं मुझको.
बसा दोन मिनिटं. साधी बाई.
आ! या या.
हे गाणं म्हणा. काय करू?
हा.
गाणं म्हणा.
बिजली गिराने मैं हूँ आई.
कहते हैं मुझको.
बोलकी बाई.
आ! वा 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 वा, मस्त मस्त.
आता तू.
वैष्णवी.
याला म्हणतात बुद्धी खरोखरच.
मैं हूँ आई, कहते हैं मुझको
कहते हैं मुझको
ड्रामेबाज बाई.
आता तू आता जा.
सासूबाई चला.
मैं हूँ आई, कहते हैं मुझको
मुझको
अगं बाई.
खोडकर आणि खट्याळ.